यावर्षी इनरव्हील क्लब ऑफ कुडाळची प्रेसिडेंट म्हणून माझी निवड करण्यात आलेली आहे आणि याचाच आपला पदग्रहण सोहळा येत्या रविवारी 13 जुलैला महालक्ष्मी हॉल येथे संध्याकाळी 4 वाजता आपण आयोजित केलेला आहे. या ठिकाणी माझ्यासोबत माझी संपूर्ण टीम आहे. त्याच्यामध्ये सेक्रेटरी म्हणून सौ सई तेली, खजिनदार सौ गीतांजली कांदळगावकर, ISOपदी सौ मेघा भोगटे आणि एडिटर म्हणून आमच्या PDC doctor Sayali Prabhu या काम पाहणार आहेत. आमच्या या पदग्रहण सोहळ्याच्या निमित्ताने कोल्हापूरवरून पास्ट प्रेसिडेंट मनीषा संकपाळ या त्या ठिकाणी गेस्ट म्हणून उपस्थित राहणार आहेत या सोहळ्यासाठी आणि त्यांच्या हस्ते संपूर्ण हा पदग्रहण सोहळा पार पडणार आहे. त्याचप्रमाणे आमच्या या संपूर्ण टीममध्ये EC member म्हणून ऋतुजा परब, सौ मानसी जोशी, चित्रा बोबाटे, सौ पद्मा वेंगुर्लेकर, सौ राजश्री सावंत, सौ मनाली नाईक हे सगळेजण काम बघणार आहेत. आणि CPCC या पदावर पल्लवी बोबाटे यांची निवड झालेली आहे, तर CCCC या पदावरती शिल्पा बिले यांची निवड झालेली आहे. आपल्या या पदग्रहण सोहळ्याच्या निमित्ताने आपण दरवर्षी सौ मेघा शिरसाट स्मृती पुरस्कार दिला जातो. तो यावेळी आपण आपल्याच एका समाजातील उल्लेखनीय काम करणाऱ्या आणि स्वतःच्या हिमतीवर स्वावलंबी झालेल्या एका महिलेचा आपण सन्मान करतो. त्यानंतर या ठिकाणी आपण गुरुपौर्णिमेनिमित्तसुद्धा एका शिक्षिकेचा आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. त्याचप्रमाणे यावर्षीसाठी आपल्याला इनरव्हील मेंबर नवीन सदस्य म्हणून डॉक्टर सौ शिल्पा राजू पवार या आपल्या क्लबमध्ये एंट्री करणार आहेत, तर त्यांचाही पदग्रहण सोहळा या ठिकाणी होणार आहे. आणि यावर्षीची आमच्या इनरव्हीलची थीम आहे "Step up and lead by example" आणि या थीमला अनुसरूनच आपले सगळे प्रोजेक्ट करण्याचा मानस आहे. जास्तीत जास्त समाजातील गरजू लोकांपर्यंत पोहोचण्याचा आमचा मानस आहे. मग त्यानिमित्ताने महिलांसाठी, महिला एम्पॉवरमेंटसाठी आम्ही जास्त प्रोजेक्ट करण्याचा आमचा मानस आहे. त्यासाठी महिलांच्या आरोग्यविषयक सेमिनार आम्ही आयोजित करणार आहोत. त्याचप्रमाणे एज्युकेशनल काही प्रोजेक्ट असणार आहे, त्याच्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी आणि त्याचबरोबर यावर्षी नवीन एक आलेलं आहे की शिक्षकांनासुद्धा प्रशिक्षण, मग ते नवीन जे तंत्रज्ञान आलेलं आहे, AI technology, त्यावर आधारित शिक्षकांनी आपल्या दैनंदिन अध्ययन अध्यापनात त्याचा वापर करण्यासाठी शिक्षकांसाठीची खास सेमिनार आपण आपल्या या क्लबच्या वतीने आयोजित करणार आहोत. त्याचप्रमाणे ब्रँडिंगसाठी आपण आपल्या डिस्ट्रिक्टकडून 100 वह्या मागवलेल्या आहेत आणि त्यांचं वितरणही आपण आपल्या पदग्रहण सोहळ्याच्या निमित्ताने करणार आहोत.
असे जास्तीत जास्त आणि पर्यावरणपूरक असे प्रोजेक्ट घेण्याचा यावर्षीचा आमचा मानस आहे. महिलांना प्रोत्साहित करण्यासाठी, त्यांना स्वावलंबी करण्यासाठी शिलाई मशीन्स वाटप असतील, इतर त्यांचं उपयुक्त अशी वस्तू त्यांच्यापर्यंत पोच करण्याचे उपक्रम असतील, शालेय गरजू मुलींना सायकल वाटप प्रोजेक्ट, असे विविधांगी उपक्रम आयोजित करण्याचा आमचा यावर्षीचा मानस आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने नक्कीच जास्तीत जास्त आम्ही दर्जेदार आणि चांगले असे उपक्रम राबवू निश्चितच. धन्यवाद.
महाराष्ट्र आणि गोवा असा मिळून आमचा डिस्ट्रिक्ट 317 होतो इनरव्हीलचा. तर त्याच्यामध्ये आम्ही यावर्षी डिस्ट्रिक्टकडून बरेच प्रोजेक्ट्स घेतले जाणार आहेत. त्यातला प्रथम प्रोजेक्ट म्हणजे सानिकाने सांगितल्याप्रमाणे की ब्रँडिंग इनरव्हीलचं. इनरव्हील ही संस्था 100 वर्ष पूर्ण केलेली आहे, तर ती तळागाळापर्यंत त्याच्याबद्दल माहिती व्हावी, समजावं त्याचं कार्य, याच्यासाठी ब्रँडिंगचा मेन उद्देश यावर्षी ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यासाठी वह्या, ज्या सानिका म्हणाली तशी, ते आमच्या इनरव्हीलच्या स्पेशल वह्या केलेल्या आहेत, त्या आम्ही गरजू मुलांना आता पदग्रहण सोहळ्याच्या वेळी किंवा नंतर सुद्धा वाटप करणार आहोत. नंतर कॉटनच्या बॅग्स आम्ही केलेल्या आहेत की ज्या महिला प्रत्येक वेळी आपण बाजारात जाताना आता प्लॅस्टिक बंदी आलेली आहे, तर प्लॅस्टिक न वापरता दुसरा पर्याय म्हणजे कॉटनच्या बॅग्स वापराव्या. तर आमच्या इनरव्हीलच्या कॉटनच्या बॅग्स त्या पण डिस्ट्रिक्टकडून आमचा एक प्रोजेक्ट झालेला आहे, त्याचंही वाटप आम्ही गावामध्ये करणार आहोत. दुसरा प्रोजेक्ट म्हणजे विज्ञान रथ म्हणून एक प्रोजेक्ट आमचा घेतलेला आहे, जो म्हणजे तामिळनाडूमधला रोटरी क्लब आणि आम्ही 317 इनरव्हील डिस्ट्रिक्ट असा दोघांनी मिळून हा प्रोजेक्ट केलेला आहे. हा विज्ञान रथम म्हणजे ह्याच्यामध्ये त्यांची टीम येणार विथ सगळे केमिकल्स, प्रो प्रो नंतर एक्सपेरिमेंटल इन्स्ट्रुमेंट सगळं घेऊन तामिळनाडूवरून ते येणार आहेत आणि आमच्या पूर्ण कर्नाटक, महाराष्ट्र, गोवाच्या सगळ्या शाळांमध्ये जे जे क्लब इंटरेस्टेड आहेत त्या शाळांमध्ये जाऊन शिक्षकांना आणि मुलांना वेगळे वेगळे प्रयोग, म्हणजे मुलांमध्ये विज्ञानाबद्दल आवड निर्माण व्हावी हा मेन उद्देश त्याच्यामध्ये आहे. आणि मग अगदी छोटं की कॉर्नफ्लोअर आपल्या घरामध्ये असतं किंवा मैदा असतो, तर त्याच्यामध्ये काय मिसळलं तर काय होतं, असं एक मजेदार त्यांना समजावं आणि त्याच्यातून एक शास्त्रज्ञ निर्माण व्हायचं किंवा विज्ञानाची गोडी त्या मुलांमध्ये लागावी याच्या दृष्टीने हा प्रोजेक्ट आहे. तो त्याची प्रोजेक्ट चेअरमन महाराष्ट्र, कर्नाटक, गोवासाठी मी आहे. सो आमच्या आपल्या सिंधुदुर्गमध्ये पण ही गाडी किंवा हा रथम आहे तो आणण्याचा आमचा मानस आहे आणि त्याचं प्लॅनिंग चालू आहे. तर हे शिक्षकांचा आणि मुलांसाठी विविध शाळांमध्ये हा रथम न्यायचा आणि मुलांमध्ये ही गोडी निर्माण करायची हा एक मेन उद्देश यावर्षीचा आहे. तसंच मुलींसाठी सायकल ज्या मिनिमम CSR फंडमधून आम्हाला मिळणार आहेत, तर ह्या सायकलसुद्धा मुलींना किंवा मुलग्यांना सुद्धा, not necessary only मुली, गरजू मुलगे जरी असते शाळेमध्ये तरी त्यांना पण त्या सायकल्स एक क्लबतर्फे थोडी अमाऊंट आणि CSR फंडची थोडी अमाऊंट असं मिळून त्या सायकल्स पण द्यायचा असा पण एक आमचा प्रोजेक्ट आहे. तो आम्ही कुडाळमध्ये किंवा सिंधुदुर्गमध्ये राबवण्याचा आमचा मानस आहे.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD LIVE YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.